मुंगण्याच्या शेंगाची भाजी पहा, आता मी तुम्हाला सगळी वरणामध्ये बनवून दाखवली आहे. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो मैत्रिणींनो, मुंगण्याच्या शेंगाचं झाड हे बघा, इथं झाड आहे एक, इथं झाड आहे पहा, किती साऱ्या शेंगा लागल्या बा तिथं. किती साऱ्या त्यातल्या शेंगा आम्ही आणल्या. आणल्यानंतर आता तुम्हाला नाही का मी नाही का तोडून तुम्हाला शिल शिलताना दाखवलं तुम्हाला. नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, ह्या मुंगण्याच्या शेंगा आणल्या होत्या, घरापाशी झाड आहे इथं जवळच, त्या झाडाच्या शेंगा आणल्या होत्या मुंगण्याच्या, याचे असे तुकडे केले आहे. आता याला शिलून टाकते मी, पूर्ण शिलून टाकून तुम्हाला भाजी बनवून दाखवते. हे बघा, असे असे शिलून टाकायचे छान, असे लवकर लवकर शिलते, असे नका काढलं तर असं पटपट होऊन जाते. याला मुंगण्याच्या शेंगा म्हणते. याला नाही का आपण नका डाळीमध्ये पण करू शकतो, वरण वरण फोडणी घालून, आपलं फोडणीचं वरण आणि तुळ्याच्या डाळी तुळच्या डाळीचं त्याच्यामध्ये पण बनवू शकतो, नाही तर मसाला करून मसाल्याच्या मध्ये पण बनवू शकते. पण मी वरणातच बनवणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे वरणात बनवलं. अशा प्रकारे शिलून राहिलो शेंगा छान नाही का मी तुकडे करून सगळ्या याचे नाही का शिलून टाकले आहे. शिलल्या आहे ना चांगल्या शिलून टाकल्या आणि याला पुन्हा पाण्यातून छान नाही का धुवून सगळ्यात काढले आहे. आता पहा अशा शेंगा झाल्या छान. आता मी नाही का क गॅसवर नाही का कढई गॅस पेटवला आहे. आता कढई मांडली, त्याच्यामध्ये तेल पण टाकलं आहे, तेल गरम झालं आहे. आता मी मोहरी टाकत आहे, मोहरी टाकली. आता आता मोहरी तडतडली आहे. आता जिरं टाकून राहिली, लसणाची अद्रकची पेस्ट आहे वाली, ती पण टाकून राहिली. आता टमाटर टाकून राहिली. आता टमाटरले छान नका नका शिजवून टाकते, चांगले मऊ मऊ होतपर्यंत त्याला चांगला शिजवून टाकते. नंतर आपण मसाले वापरू त्याच्यामध्ये. आता टमाटर शिजले का नाही शिजले आपण पाहू. टमाटर छान शिजले आहे. आता याच्यामध्ये मी तिखट, मीठ, हळद टाकली आहे गरजेनुसार, तुमच्या आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त.
ते तुरीची डाळीचं वरण आहे, हे वरण टाकून राहिली आपण वर मी वरणामध्ये करून राहिली. आता याच्यात थोडं पाणी सोडते मी. शेंगा शिजवासाठी आता पाणी टाकून राहिली मी. शेंगा शिजा लागते ना, शिजवा लागते ना, त्याच्यामुळे पाणी सोडा लागते. आता एवढं पाणी सोडला, लागलं तर नंतरही सोडता येते. आता याला छान उकळी येऊ देते मग शेंगा सोडते त्याच्यामध्ये. थांबून जा पाच मिनिटं. वरणाला आता उकळी आली आहे. आता मी शेंगा सोडून राहिली याच्यामध्ये. आता शेंगा सोडते याच्यामध्ये. वरणाला उकळी आली. ह्या शे शेंगा शिजायला दहा पंधरा मिनिटं लागते. खूप एकदमही शिजवायचे नाही, एक वेळा आपण नका अशा दाबून वगैरे पाहायच्या नाही, खाऊन पाहायच्या, शिजल्या नाही शिजल्या. दहा पंधरा मिनिटं लाग लागते याला शिजवासाठी चांगल्या. एक वेळा आपण असं नाही का थोडंसं हाताने दाबून पाहायचं, नाही तर मग थोडं खाऊनही पाहायची एक शेंग, समजते नंतर खाल्ल्यानंतर. भाजी शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते मग नंतर. आता सोडल्या शेंगा आता याच्यामध्ये. हा मैत्रिणींनो, आता भाजी शिजली आहे. आता भाजी झाली आहे पूर्ण. आता मी नाही का गॅस वगैरे बंद केला आहे. भाजी छान शिजली आहे आता पहा, अशा प्रकारे भाजी शिजली आहे. तुम्हाला बाउलमध्ये दाखवते काढून. हा मैत्रिणींनो, आता हे भाजी नाही का बाउलमध्ये काढली आहे छान. याच्यामध्ये सांबार वगैरे टाकला आहे मी.
तुम्हाला दाखवलं नाही, आठवण नाही राहिली. मुंगण्याच्या शेंगाची भाजी पहा, आता मी तुम्हाला सगळी ब वरणामध्ये बनवून दाखवली आहे. छान छान असंच नका मोहरी, जिरं, थोडासा मसाला वगैरे नका भरून टाकायचा, चांगलं तिखट मीठ सगळं व्यवस्थित टाकायचं. अशी छान भाजी करायची. हे नका सांधेदुखी, गुडघेदुखी याच्यासाठी छान आहे भाजी ही. चांगली आ सगळ्यांना आवडते. मस्त छान नका अशी भाजी अशी चांगली लागते, खूपच सुंदर वाटते भाजी. त्याच्यामुळे नाही का अशी भाजी बनवत जा. आमच्या घराकडे झाड वगैरे आहे ना, आम्ही नेहमी भाजी बनवते. खूप सुंदर आहे भाजी, आवडते सगळ्यांना. तर ह्या भाजीला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मैत्रिणींनो थोडंसं नका मदत करा, कारण नाही का सबस्क्राईब वाढून नाही राहिले, कमेंट नाही, लाईक नाही वाढून राहिले. दोन तीन वर्ष झाले आता. थोडंसं मदत करा आणि लाईक पाहिल्याबद्दल धन्यवाद.